गाड्या बघायला येणार नाही. आपली पोरं चांगली जन्माला घाला. Sujay tanpure निळी चड्डी परिधान केलेला, हात वर कर जरा. मामासाहेब मोळ कुस्ती संकुलन वस्ताद पंकज हरपुडेंचा पट्टा आणि अक्षय चव्हाण हात वर कर. हा शिवराम दादा तालमीला सराव करणारा महाराष्ट्र केसरी हिंद केसरी पैलवान अभिजित कटकेंचा पट्टा, गाव त्याचं राहू आहे आणि हा जामखेड तालुक्यातला Sujay tanpure.
आणि ही कुस्ती पुरस्कृत केली शहाजीरावजी हिरवे यांनी पुरस्कृत केलेली कुस्ती आहे.
शिवूर नावाचं छोटूसं गाव तनपुऱ्याचं. सुरुवातीला कुस्तीचा प्रवास चालू झाला विठ्ठल
देवका देवस्थान
हा, आणि पुन्हा मामासाहेब मोहोळला सरावला गेला. एक रत्नपारखी माणूस, गारगोटीमध्ये सुद्धा हिरा शोधणारा माणूस म्हणजे पंकज भाऊ हरपुडे. मार्गदर्शन लाभला आणि जागतिक स्पर्धेमध्ये कीर्तिमानी केली, भारताला मेडल दिले या पोरांनी. गरीब घरातला पोरगा आशियाई स्पर्धेमध्ये मेडल दिला. एकशे चाळीस एकशे बेचाळीस कोटी जनता असलेल्या परिचयाचा पैलवान आहे, पण आज टक्कर आहे
अक्षय चव्हाण सोबत.
अक्षय चव्हाण सिंग.
तब्येती दोघांच्या बघून घ्या, दोन्ही कुस्त्या बघा तुम्ही. बाबाजी मडके तिथं पंचायत ती कुस्ती बघा, रावसाहेब शिंदे वाजतात ती दोन्ही बघा, तब्येती बघा पोरांच्या. कष्ट करावं त्यासाठी, नाही तर सहा महिने हंगामी पैलवान कोल्हापूरला पाठवणारे जरा लक्ष देऊन बघा जरा.
नाही तर पिरोबा केसरी आणि बिरोबा केसरी गल्लोगल्ली बघायला मिळायला लागले ते आता.
नुसतं गिरोबा केसरी मसोबा केसरी तिकडे आसवले सरांना माहिती आहे, दररोज कुठला तरी केसरी उठतो आणि जागा होतो. आणि आजकाल नवीन फॅशन आली, पांढरी पातळ लिननची कपडे घालायचे आणि आत मोतीबाग तालमीचा शर्ट घालायचा. तालमीत मोतीबागला गेलेलाच नसतो. कडू वाटेल बऱ्याच जणांना, टोचल हे काय म्हणतंय बघा जरा विचार करून. हौशे नवशे घेवशे अचानक पैलवान नका हो. मनान मनगटानं मेंदून येणारी पिढी सशक्त व्हावी, सबल व्हावी, निरोगी व्हावी, निर्व्यसनी व्हावी, त्याच्यासाठी अट्टाहास आहे, त्याच्यासाठी कुस्ती मैदान आहे. आणि खऱ्या अर्थाने या कुस्तीचे देणगीदार खऱ्या अर्थानं देणगीदारांचं कौतुक आहे. एका चांगल्या कुस्तीवरती तुम्ही दान करताय. सभापती शहाजीराव हिरवे यांच्या माध्यमातून त्या कुस्तीवरती बक्षीस ठेवलेलं आहे.
हो, सत्तर ते ऐंशी टक्के मुलं ही गोरगरिबाच्या घरातली मुलं पैलवान. शिळी मेंढी पाळणाऱ्याचा मुलगा पैलवान आहे, गाय म्हैस पाळणाऱ्याचा मुलगा पैलवान आहे, शेती मोलमजुरी करणाऱ्याचा मुलगा पैलवान आहे, एका हमालाचा मुलगा पैलवान आहे.
दुसऱ्याच्या रानात रोजाने जाणाऱ्याची पोरं
त्या पोरांना, त्या मुलांना, या बालगोपाळांना कुस्तीचं व्यासपीठ कसं मिळतं? नंदुभाऊ शिंदे वस्ताद, तुमच्यासारख्या अशा माणसांनी आज पारगावमध्ये भलं मोठं मैदान घेतलं आणि या पारगावकरांनी मैदान घेतल्यामुळं बालगोपाळांच्या घशामध्ये आज चार घास गेले. करा टाळ्या एकदा.
या पोरांच्या पुढं ध्येय असत, गोर गरिबाची असणारी ही पोरं आहे. मी कुस्ती मेहनत केली तर माझं काहीतरी कार्य कर्तृत्व सिद्ध करू शकणार आहे.
सभापती शहाजी भाऊ हिरवे साहेब यांच्याकडून मी कुस्ती निवेदक युवराज सोलंकर माझे माझे दोन्ही सहकारी आम्हा तिघांसाठी सुद्धा तीनशे रुपयांचं बक्षीस. साहेब, मी आपला मनापासून आभारी आहे.
रोज कुस्तीच्या बाजारात आहे, पण तुमच्यासारखी कुस्तीवरती प्रेम करणारी माणसं मला आतापर्यंत अख्ख्या महाराष्ट्रात पाहायला मिळाली नाहीत. रोज कुस्तीच्या बाजारात आहे.
धन्यवाद.
संभाजीभाऊ हिरवे यांच्याकडून सुद्धा आमच्या तिघांसाठी सुद्धा तीनशे रुपयांचं बक्षीस.
प्रगतशील बागायतदार,
मी आपला मनापासून आभारी आहे.
प्रगतशील बागायतदार संभाजी हिरवे, मधुकर तात्यांचे चिरंजीव.
हा,
पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा त्रिही लोकी झेंडा. पुत्रा जर चांगला जन्माला आला तर सात पिढ्यांचं नाव काढत असते, पुत्र जर नालायक जन्माला आला तर सात पिढ्यांचं नाव मातीत घालत असते. का आणि कशासाठी जगायचंय ठरवून घ्या.
तीन संपत्ती सांगितल्या मगाशी. मगाशी धायगुडे सरांनी तीन संपत्ती सांगितल्या. पहिली संपत्ती शरीर संपत्ती, दुसरी संपत्ती ओ
ओ छडीटांग, सुंदर छडीटांग. हिंद केसरी पैलवान अभिजित कटकेचा पट्टा विजय झाला.
आणि पंचाचा निर्णय हिंद केसरी महाराष्ट्र केसरी अभिदा कटके यांचा पट्टा अक्षय चव्हाण संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाला. चांगल्या वरती चांगला विजय.
अरे हलगीवाल्या वाजव की जरा छडी टांग लावली. पैलवान तुकाराम घोडकेंकडून शंभर रुपये.